नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. कल्याण पूर्व आणि कल्याण पश्चिमला जोडणारा हा अत्यंत महत्वपूर्ण गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब उड्डाण पूल जो आहे तो शिवसेनेच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेला आहे. आणि आपण बघू शकतो, मागील अनेक दिवसांपासून जो आहे तो हा पूल जो आहे तो सर्वसामान्य वाहनधारकांसाठी बंद करण्यात आलेला आहे. आणि आपण बघू शकतो, या पुलाचं संपूर्ण मोठ्या प्रमाणात डागडुजीकरण जे आहे ते शिवसेनेच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. आणि सर्वसामान्य नागरिकांना, येथून प्रवास करणाऱ्या वाहनधारकांना, दुचाकी स्वारांना हा प्रचंड मोठा दिलासा जो आहे तो मिळताना आपल्याला पाहायला मिळतोय. शिवसेनेचे माजी नगरसेवक पप्पू पिंगळे यांच्या माध्यमातून करत हे संपूर्ण हे काम जे आहे ते करण्यात आलेलं आहे. या संपूर्ण परिसरातील स्थानिकांमध्ये, कल्याणकर वासियांमध्ये उत्साहाचं, आनंदाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळते. वाहनधारकांना हा प्रचंड मोठा दिलासा जो आहे तो शिवसेनेच्या माध्यमातून मिळालेला आहे. पप्पू पिंगळे यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहोत. सर, खरं तर मागील अनेक दिवसांपासून या परिसरातील स्थानिकांची मागणी होती आणि शिवसेनेच्या माध्यमातून हे काम जे आहे ते आपण पूर्ण केलेलं आहे, काय सांगाल?
गेल्या 10 दिवसापासून सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून कल्याण पूर्वेतील एफ केबिन, धर्मवीर आनंद दिघे उड्डाणपूल, तसेच बाईच्या पुतळ्याच्या इथला एक ब्रिज आहे आणि प्रल्हाद शिंदे उड्डाणपूल, या तिन्ही उड्डाणपुलाचं डांबरीकरण पूर्णपणे एकदम नव्याने डांबरीकरणाचं काम हाती घेण्यात आलं होतं. त्याचाच एक भाग म्हणून आज आनंद दिघे उड्डाणपुलाचं काम आज पूर्ण झालेलं आहे. आणि याच्यामध्ये आमच्या सर्व शिवसैनिकांची खूप मेहनत आहे. खालचे रस्ते असू द्या, ट्रॅफिक असू द्या, गेली 10 दिवस कंटिन्यू आमची शिवसैनिक, आम्ही स्वतः लोकांची ट्रॅफिक मॅनेजमेंट करणं आणि खालचे रस्ते तयार करून घेणं, रात्री 2-2, 3-3 वाजेपर्यंत थांबून आम्ही हा रस्ता पूर्ण करून घेतलाय. तर हे सगळं श्रेय आमचं कोणाचं नाही आहे, पण नागरिकांसाठी शिवसैनिक हा सतत झटत असतो आणि फक्त फक्त आणि फक्त नागरिकांसाठी हे काम होत आहे.
सर, वारंवार पाठपुरावा आपण केलेला आहे, शिवसेनेच्या माध्यमातून संपूर्ण हे विकास काम जे आहे ते पूर्ण करण्यात आलेलं आहे, परंतु कुठेतरी श्रेयवाद केला जातोय, काय एकंदरीत कसं पाहता?
श्रेयवाद हा असा विषय नाही व्हायला पाहिजे, कारण जो कोणी झटतो, जो दिवस रात्र इथं काम करतो, तो त्याचं श्रेय घेणारच. आज आम्ही 8-10 दिवस आम्ही इथे कंटिन्यू उभा आहे. आमचे कार्यकर्ते खालचा रस्ता असू द्या किंवा रोड मॅनेजमेंट असू द्या, नागरिकांना सगळं फेस आम्ही करतोय. पब्लिकला कसं डायव्हर्शन करायचं, नागरिकांना एवढी गैरसोय झाली होती, पण जो काम करणार तो त्याचं श्रेय तर घेणारच.
काय आव्हान असेल लोकांना इथून जाण्या येण्यासाठी, कारण की बऱ्याच लोकांना असं वाटतं की हा ब्रिज अद्यापही बंद आहे?
नाही, नागरिकांना माझं एक छोटीशी विनंती आहे की डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या माध्यमातून या 3 ब्रिजचं नूतनीकरणाचं काम चालू आहे. तर आता हा ब्रिज एक झालेला आहे, चांगल्या पद्धतीने झालेला आहे. पुढच्या 2-4-8 दिवसामध्ये बाईच्या पुतळ्याच्या इथलाही ब्रिजचं काम चालू होत आहे. तर त्याच्यामुळे नागरिकांना थोडीशी गैरसोय होणार आहे 8-10 दिवस, पण ते जे चांगले लोकांच्या चांगल्यासाठीच होणार आहे. तर नागरिकांना माझी विनंती आहे की जसं इथे आम्हाला 10 दिवस सहकार्य केलं तसं त्या ब्रिजसाठी त्यांनी सहकार्य करावं, जेणेकरून चांगल्या पद्धतीचं काम होईल.
शिवसेनेच्या माध्यमातून संपूर्ण हा कल्याण पूर्व परिसर असेल याचा कायापालट मोठ्या प्रमाणात होतोय, काय काय विकास कामं आपल्या माध्यमातून केली जाते, शिवसेनेच्या माध्यमातून केली जाते आणि येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे अभूतपूर्व बदल कल्याण पूर्व परिसरामध्ये पाहायला मिळणार आहे?
कल्याण पूर्व आज तुम्ही बघा रस्ते जेवढे मोठे मोठे मेन मेन रस्ते आहेत किंवा आता स्मशानभूमी बघा किंवा मोठे रस्ते बघा, या ब्रिजचं काम एक चालू झालेलं आहे. डोंबिवलीतही बऱ्यापैकी हे सगळे रस्ते मेन मेन मोठे मोठे रस्ते असू द्या, काही इन्फ्राचे काम असू द्या, हे आमचं इन्फ्रामॅन डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून झालेत आणि होत आहेत आणि याच्या पुढे होत राहतील.
नक्कीच आपण पाहिलं, हा ब्रिज जो आहे तो बरेच दिवस वाहतुकीसाठी बंद होता, तब्बल 10 दिवस लोकांची गैरसोय झाली, परंतु आज आपण बघू शकतो हे काम जे आहे ते पूर्ण झालेलं आहे. शिवसेनेच्या माध्यमातून हे संपूर्ण काम जे आहे ते पूर्ण करण्यात आलेलं आहे. गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब उड्डाण पूल म्हणून हा संपूर्ण कल्याण आणि पूर्व आणि पश्चिमेला जोडणारा हा अत्यंत महत्वपूर्ण ब्रिज आणि शिवसेनेच्या माध्यमातून हे काम महत्वपूर्ण हाती घेण्यात आलेलं आणि हा संपूर्ण रस्ता जो आहे तो आता सर्वसामान्यांसाठी, वाहनधारकांसाठी, दुचाकी स्वारांसाठी खुला झालेला आहे. संपूर्ण या उड्डाण पुलाच्या रस्त्याचं जे आहे आपण बघू शकतो कशा प्रकारे डागडुजीकरण करण्यात आलेलं आहे. खरं तर मागील अनेक दिवसांपासून या परिसरातील स्थानिकांची, नागरिकांची, रहिवाशांची मागणी होती लवकरात लवकर या उड्डाण पुलाचं जे आहे ते सुशोभीकरण करण्यात यावं आणि शिवसेनेच्या माध्यमातून हे काम जे आहे ते हाती घेण्यात आलेलं आणि आता आपण बघू शकतो शिवसेनेचे माजी नगरसेवक पप्पू पिंगळे असतील, त्यांच्यासोबत सगळे शिवसैनिक असतील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात आणि हे काम जे आहे ते सुरू झाल्याच्या नंतर येथून जाणाऱ्या येणाऱ्या प्रवास करणाऱ्या सर्व वाहनधारकांना, रिक्षा चालकांना, दुचाकी स्वारांना हा प्रचंड मोठा दिलासा जो आहे तो मिळालेला आहे. त्यामुळे नक्कीच कुठेतरी कल्याण पूर्व आणि कल्याण पश्चिम येथे जाण्यासाठी जो अडथळा इतके दिवस सहन करावा लागत होता त्याच्यापासून आता प्रचंड मोठा हा दिलासा जो आहे तो स्थानिकांना मिळणाऱ्या, या परिसरात राहणाऱ्या रहिवाशांना मिळणारा आणि खरं तर हे संपूर्ण काम जे आहे ते शिवसेनेच्या माध्यमातून पूर्ण करण्यात आलेलं आहे. वारंवार पाठपुरावा त्यांच्या माध्यमातून करण्यात आला. लोकांना सूचना देणं असेल रात्री येथे शिवसेनेच्या माध्यमातून संपूर्ण थांबून लोकांना सूचना देणं असेल, हे संपूर्ण काम जे आहे ते शिवसेनेच्या माध्यमातून पूर्ण करण्यात आलेलं आहे. आणि आता बघू शकतो हा ब्रिज सुरू झाल्याच्या नंतर पुन्हा एकदा ही वाहतूक जी आहे ती सुरळीत होताना आपल्याला पाहायला मिळते. कल्याण डोंबिवली शहरातली अशीच प्रत्येक बातमी प्रत्येक घडामोड ठाणे लाईव्हच्या माध्यमातून, कल्याण डोंबिवली लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचत राहू. ठाणे जिल्ह्यातल्या अशाच बातम्या पाहण्यासाठी आताच ठाणे लाईव्हच्या आणि कल्याण डोंबिवली लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा ब्रिज झाल्यामुळे आपण बघू शकतो वाहनधारकांना आता प्रचंड मोठा दिलासा मिळणार आहे, कारण की रिक्षा चालकांनाही खूप मोठा फेरा मारून इथून जावं लागत होतं आणि आता प्रचंड मोठा हा दिलासा जो आहे तो रिक्षा चालकांनाही मिळणार आहे, वाहनधारकांनाही मिळणार आहे आणि वाहनं मोठ्या प्रमाणात इथून जात असतात. काही वाहनधारक आपल्यासोबत झाले. दादा, ब्रिज पूर्ण झालेला आहे, कसा आनंद होतोय, काय सांगाल?
आनंद म्हणजे पूर्ण ब्रिज आपला बंद असल्यामुळे खूप अडचणी येत होत्या. खालून रस्ता चालू झाला होता तर त्या रस्त्यामध्ये ट्रॉफिक खूप वाढत होती आणि ज्या तास आपण 5-10 मिनिटं पोहोचत तिथे अर्धा एक तास लागत होता. आता ब्रिज ओपन झाल्यामुळे आम्हाला खूप आनंदाची गोष्ट झाली.
शिवसेनेच्या माध्यमातून हे काम करण्यात आले का?
हो, शिवश्रीकांत आपले शिंदे साहेब खासदार साहेब यांच्या परत इथले जे स्थानिक नगरसेवक आहेत पिंगळे, त्यांच्या मार्फत हा ब्रिज चालू झाला आहे. आता रस्ता एकदम आपल्याला मस्त मोकळा झालेला आहे.
नक्कीच आपण वाहनधारकांशी आपण संवाद साधलेला आहे आणि या ठिकाणी त्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. काही रिक्षा चालक देखील आपल्यासोबत जोडलेले आहेत. दादा, ब्रिज चालू झालेला आहे, कसा आनंद होतोय?
खूप चांगलं काम केलंय त्यांनी. आधी खूप खड्डे होते, त्रास व्हायचा, आता त्यांनी काम चांगलं केलंय. त्याबद्दल मी आमचे नगरसेवक शिवसेनेचे जे नगरसेवक आहे प्रमोद पिंगळे साहेब यांचे आभार व्यक्त करतो, त्यांनी जे चांगलं काम केलं त्यासाठी.
शिवसेनेच्या माध्यमातून हे काम झालंय. नक्कीच आपण रिक्षा चालकही या ठिकाणी जर पाहिलं तर ते या ठिकाणी समाधान व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर पूर्व आणि पश्चिमेला जोडणारा अत्यंत महत्वपूर्ण हा ब्रिज आणि वाहनधारकांना बघू शकतो भरपूर मोठा फेरा मारून जावा लागायचा, परंतु हे काम पूर्ण झाल्यामुळे कुठेतरी हा प्रचंड मोठा दिलासा जो आहे तो कल्याण डोंबिवलीच्या नागरिकांना मिळताना आपल्याला पाहायला मिळतोय. त्या संपूर्ण घडामोडी आम्ही आपल्यापर्यंत पोहोचत राहू. काही वाहनधारक आहेत ते या ठिकाणी संवाद साधतायत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. सर, काय सांगाल, ब्रिज अखेर सुरू झालेला आहे, कसा आनंद?
खूप खूप चांगलं झालं. आम्ही आताच गेलो होतो, अर्धा तास त्या ट्रॅफिक मध्ये फसलो. जिथे 5 मिनिटाचा रस्ता आहे तिथे अर्धा तास परेशान झालो आम्ही.
नक्की ते ब्रिज सुरू करणं आपली मागणी होती, चांगला रस्ता बनवण्याचा विषय.
नाही नाही नाही, खूप खूप छान झालं आणि लवकरात लवकर झालं म्हणजे ते खूप चांगलं आहे.
नक्कीच आपण बघू शकतो या ठिकाणी जे वाहनधारक आहेत तेही समाधान व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळतात आणि एक उत्साहाचं, आनंदाचं आणि चैतन्याचं वातावरण आपल्याला पाहायला मिळते आणि जी सर्व स्थानिकांची, रहिवाशांची मागणी होती ती शिवसेनेच्या माध्यमातून अखेर पूर्ण झालेली आहे. अशा बातम्या आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. कल्याण डोंबिवली शहरातले अपडेट्स मिळवण्यासाठी आताच कल्याण डोंबिवली लाईव्हला फॉलो करा.
हा, देऊ का दोन बाईक?
बोला बोला. दादा, ब्रिज सुरू झालाय, रिक्षा चालक आपल्यासोबत होते, काय सांगाल?
ब्रिजचं काम तर लय छानपणे झालं आहे. आता हे 2-3 वर्ष चांगलं राहील तर लय बरं होईल. अजून काय, इकडे सगळं पदाधिकाऱ्यांनी लय चांगलं काम केलंय. कोणाला त्रास झाला नाही पाहिजे आता बस.